Good morning, welcome to my new blog. आणि दही जलेबी कोणाकोणाला आवडते खायला नक्कीच सांगा कमेंट करून. मला तर फार आवडते दही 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 जिलेबी. अशी जास्त मला गोड आवडत नाही, गोड मी खातही नाही, पण कधीतरी अशी इच्छा होते आणि आज दही जिलेबी खायची इच्छा झाली होती. मग त्यामुळं संध्याकाळी मी भाजीपाला आणण्यासाठी गेले होते, तर दही जिलेबी घेऊन आली होती खाण्यासाठी. त्रिशालाही खायची होती. खाऊन बघा कोणी खात नसेल तर एकदा दही आणि जिलेबी खूप सुंदर लागते खायला, टेस्टी लागते. तर संडेला मी पूर्ण आठवड्याचा भाजीपाला आणत असते. तर संडेला भाजीपाला आणण्यासाठी गेले होते मी, सर्व भाजीपाला घेऊन आली होती. भाजीपाला भरपूर महाग आहे आणि लसूण काही मला भेटलाच नाही. आता सध्या लसूण विकायला येत येतो आहे, पण तो ना ओला लसूण आहे, म्हणजे नवीन लसूण आहे, जुना लसूण आहे ना येतच नाही आहे. दोन तीन ठिकाणी होता पण तो ओला होता, नवा लसूण होता. मग मी काही आणला नाही, म्हटलं बघूया मार्केटला वगैरे गेल्यानंतर ना असं एकखटी आणता येईल लसूण. तर असं भरपूर सारा भाजीपाला मी घेऊन आली होती. आणि भाजीपाला घेऊन आल्यानंतर ना तो भाजीपाला निवडण्यात वगैरे ना जवळ दीड ते दोन तास माझे जातात, कारण सर्व आठवड्याभराची पूर्वतयारी जी असते ना ते मी आधीच म्हणजे संडेलाच करून ठेवते भाजीपाला आणल्यानंतर. तर भाजीपाला मी कांदे, बटाटे, टोमॅटो, शेवगाच्या शेंगा, गाजर, त्यानंतर पालेभाज्याही भरपूर आणल्या होत्या, त्यानंतर कोबी, वटाणा. वटाणा स्वस्त झाला तर चाळीस रुपये किलो आहेत आणि छान भेटला होता मला, कोवळा वटाणा भेटला होता, तो नुसताही खायला खूप छान लागत होता. त्यानंतर भाजीपाला आणल्यानंतर ना मी तो सर्व वेगळा वेगळा करून ठेवते आणि आणि निवडून पण ठेवत असते, पालेभाज्या पण कट करून ठेवत असते, कारण कसं होतं सकाळी सकाळी खूप घाई होते आणि मग ते वेळ जातो भाजी कट करण्यात पण, मग त्यामुळं मी अशी आधीच पूर्वतयारी करून ठेवत असते. सर्व भाजीपाला, पालेभाज्या सर्व निवडून स्वच्छ करून ठेवत असते. त्यानंतर आपल्या हिरव्या मिरच्या जर अस मिरच्या असतात ना त्याचेही असे टोके जर काढून ठेवली ना तुम्ही त्या त्या लवकर खराब होत नाही. तर नेहमी मी हिरव्या मिरच्या आणल्यानंतर ना त्याचं जे टोक असतं ना ते काढून ठेवत असते, काढून ठेवते आणि छान अशा मिरच्या वॉश करून वॉश करून सुकवून मग फ्रीजमध्ये ठेवते, म्हणजे कसं त्या वापरता येतात. हिरव्या मिरच्या, कढीपत्ता, हे स त्यानंतर आलं, सर्व मी वॉश करून ठेवत असते, म्हणजे कसं नंतर वॉश करायचं टेन्शन नाही, आपलं फ्रीजमधनं काढलं की ते यूज करता येतं. आणि मला मेथीची भाजी निवडायचा फार कंटाळा येतो, पण काही काही ऑप्शन नव्हतं त्यामुळं बसली होती निवडत मी. बाकी शेपू, कांद्याची पात जे असतं ना ते पटपट निवडून होतं, पण मेथीची भाजी काही पटपट निवडून येत नाही होत नाही, कारण ती एक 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 अशी निवडत बसावी लागते. पण तशीच जर भाजी पालेभाजी जर तशीच ठेवली ना मग परत आठवडाभर तिच्याकडे लक्ष देणं होत नाही, कारण कसं मग आठवडाभर आपली वेगळी कामं चालतात, वर्किंग असल्यामुळं वर्किंग लेडीजची वेगळी कामं चालतात, तर असा काही भाजीपाला मी स्वच्छ असा निवडून ठेवत असते. जर आठवड्याभराची आधीच जर प्लॅनिंग केलं तर सकाळी सकाळी आपली ना घाई गडबड होत नाही स्वयंपाक करताना, कारण भाजी निवडलेली असते म्हणजे कसं फ्रीजमधून काढली की ती धुवून स्वच्छ करून लगेच आपल्याला करता येते. भाजीपाला निवडून ठेवल्यानंतर त्यानंतर लगेच मी तो फ्रीजमध्ये ठेवला होता. आणि आज चॉकलेट डे होता, तर त्रिशाला चॉकलेट खायचं होतं, तर तिच्या पप्पाने मग चॉकलेट न ऑर्डर करता केक ऑर्डर केला होता. तर असा काही होता आजचा संडे. बाय.